हाय हॅलो गाईज, तर हे मामा आलेत आमच्या म्हशी भादरायला. तर इकडं पहा, आपल्या चालू आहेत म्हशी भादरणं. गाईज, ती अलीकडची मसर भादरली, पलीकडची राहिली आहे. आता ही चालू आहे आमच्या टपरीला भादरणं. एवढी खेबाळू लागली म्हणजे खूप शिंग हलवत होती, त्यामुळे आता पप्पांना धरलं आहे. थोडी राहिली गाईज ही मसर भादरायची. तर झालं हिचं भादरणं. आता दुसरी आपली चंद्राला भादरत आहे. तर मी आलो इकडं आपल्या गोठ्यामध्ये. तर इकडं बैल आपला ही मसळ एक कोंडली गोठ्यात आणि इकडं वगारू आणि कृष्णा होते. तर कृष्णा पहा इथं मस्त उतार खात होता. अय कृष्णा, अय अय अय. तर इकडं बघा मित्रांनो, एका मसळीचं झालं आणि इकडं आपली सगळी ढोरं मस्त आराम चालू आहे, कारण 10:45च वाजलेत, 11:30ला सोडून लागतील हे ढोरं सगळी. तर इकडं पहा, आपले सर्व गुरं आज कुठ्यामध्येच आहेत, कारण की आपल्या मसडी भादरली ना, त्यामुळे आज सोडले नाही लवकर. तर चला मग आता काहीच इकडं काहीच पप्पांच्या मामाची कैची घेतली आणि आपलं वगाराची केस कापत होते जरा जरा. कृष्णा पहा कसा पाहायलाय. आणि मामा इकडं मस्त आमच्या म्हशी भादरत होती. कृष्णाला वाटत असेल की भाई माझे पण केस कापाव यायनं. तर मस्त झोपलं आहे आपलं बघा, या लई करमाले केस कापले याचे तर कडक डक झाले असे, कापल्या पण जाईना, मस्त झोपले पहा. आणि कृष्णा जवळजवळ मधा मधात यायला, त्याला वाटायले की मये पण केस कापाव. अरे बाबा, तुझे लहानाले केस आहेत रे, त्याचे मोठाले झाले. तर गाईज, आपला कृष्णा जरा खेबाळच होता, म्हणून त्याला आणून कोंडलं इकडं कोठ्यामध्ये. लय मधात मधात येऊ लागलं. तर चला मग. आणि गाईज, फायनली आपल्या म्हशीचे केस वगैरे सगळं भादरून झालेलं आहे आणि त्या सोडल्या चाळ्या आता.